मंडळी, तुमचा विश्वास बसणार नाही, कुकरच्या फक्त दोन शिट्ट्यांमध्ये आपण दहा मिनिटाच्या आत मस्तपैकी लोण्याचं तूप कढवू शकतो. आजपर्यंतची ही सगळ्यात सोपी तूप कढवण्याची किंवा तूप तयार करण्याची पद्धत आहे. फक्त लोणी तुम्हाला कुकरमध्ये घालायचं आहे, दोन कुकरच्या शिट्ट्या काढायच्या आणि मस्तपैकी रवाळ असं सुगंधी तूप तुमचं अगदी दहा मिनिटाच्या आत कढवून तयार होतं. ज्या दिवशी खूप घाई गडबड असते त्यावेळेस अशा पद्धतीने तूप मी तयार करते, कारण कुकरमध्ये फक्त लोणी घालायचं आहे आणि दोन शिट्ट्या काढायच्या. यामध्ये अजिबात भांडी तेलकट होत नाही, फक्त आणि फक्त एक ते दोन भांडी आपली इथे तेलकट होणार आहे आणि हातसुद्धा तुमची तेलकट किंवा तुपकट होण्याची शक्यता नाही आहे. खूप जास्त सोप्या पद्धतीने कमी भांड्यांचा पसारा करता आणि हो, अशा पद्धतीने जर लोणी कढवलं, तूप तयार केलं तर अजिबात या तुपातला बेरीसुद्धा निघत नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, बेरीच जास्त आणि तूप कमी असं होतं. तर बेरी बघू शकता, अगदी नाममात्र एवढीशी बेरी निघलेली आहे आणि मस्तपैकी मोठा असा लोण्याचा गोळासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर हे कुकरमध्ये तूप कसं तयार करायचं अगदी दोन शिट्ट्यात ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. चला मग सुरुवात करूया. तर हे तूप तयार करण्यासाठी मी इथे डबा भरून दुधावरची रोज आपल्या ज्या घरी दूध येतं ते दूध गरम केल्यानंतर थंड झाल्यानंतर त्या दुधावरती जी साय येते ती साय अशा पद्धतीने आठ ते दहा दिवस मी जमा करून ठेवते स्टीलच्या काचेच्या बरणीमध्ये. तुम्ही अशा पद्धतीने जी जमा झालेली साय आहे ती अशा पद्धतीने जमा करून ठेवा आणि त्यानंतर साय एकदाच भरपूर अशी साचली की मग पुढची प्रोसेस काय करायची ते सांगते. आता इथे साय तयार आहे. आता आपल्याला साईचं लोणी काढून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये थंडगार असं फ्रीजचं पाणी घातलं आहे आणि ही आठ दिवसाची साय आहे. तर ती साईचा जो डबा आहे फ्रीजमध्ये एक ते दोन तासाआधीच काढून ठेवायचा आणि थंड पाण्यामध्ये एक ग्लास भरून कुकरमध्ये थंड पाणी घालायचं, त्यामध्ये ही आठ ते दहा दिवसाची साय घालायची. दहा ते बारा दिवसाच्या वर साय साठवून ठेवू नका, नाहीतर मग साईला थोडासा आंबट असा वास येतो आणि मग तूपही जास्त दिवस टिकत नाही आणि खमंग असं सुगंधी तूप त्याचं तयार होत नाही, थोडासा वास लागू शकतो तुपाला. म्हणून आठ ते दहा दिवसच साय ठेवायची, जास्त दिवसांची साय वापरायची नाही. तर त्यानंतर अजून याला फक्त विस्करच्या साह्याने मी इथे दोन मिनिटासाठी अशा पद्धतीने फिरवून घेते. ना रवीचा वापर केला आहे ना मिक्सरमध्ये आपण याला फिरवून घेणार आहे, कारण तसं केलं तर तूप पटकन निघतं पण मग भांडी खूप जास्त तेलकट होतात, खूप जास्त भांड्यांचा पसारा तयार होतो. तर आता आपण इथे कुकरमध्येच हे लोणी अशा पद्धतीने काढून घेतलं आहे. दोन मिनिटाच्या आतच थंड पाणी घातल्यामुळे अशा पद्धतीने लोण्याचा गोळा बाजूला झालेला आहे. बघू शकता, अजिबात जास्त खूप वेळ याला आपल्याला घोटून घ्यायची किंवा रवीने फिरवायची गरज पडलेली नाही आहे. फक्त याला फिरवण्यासाठी मी विस्करचा दोन मिनिटासाठी वापर केलेला आहे. तर आता शेवटपर्यंत बघा व्हिडिओमध्ये, अगदी दोन ते तीनच भांडी तेलकट होणार आहे आपली, अजिबात भांड्यांचा पसारा पडणार नाही आहे. तर कुकरमध्ये आता बघू शकता आपलं लोणी मस्तपैकी बाजूला झालेलं आहे. आता हातसुद्धा आपल्याला तेलकट करायचे नाही आहेत. तर काय करायचं आहे, मस्तपैकी एक झाऱ्या घ्यायचा आहे आणि झाऱ्याने हे जे तूप तयार झालेलं आहे ते झाऱ्यावरती अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे किंवा मग बाजूला एका साईडला करून जे खालचं ताक किंवा जे पाणी आहे, बऱ्याचदा याच्यामध्ये विरजण घातलं की ताक तयार होतं. बरेच जण या साठवलेल्या साईमध्ये दह्याचं विरजण घालतात एक चमचा, मग हे खालचं जे निघलेलं पाणी असतं ते ताक असतं. तर तुम्ही हे ताक कढीसाठी किंवा बाकीच्याही कुठल्या रेसिपीसाठी वापरू शकता. मी ह्या साईच्या पाण्यामध्ये अजिबात दही वापरलेलं नव्हतं किंवा विरजण घातलेलं नव्हतं, तर हे पांढरं स्वच्छ पाणी आहे, तुम्ही झाडांना घालू शकता. तर आता ज्या डब्यामध्ये आपण साय साठवून ठेवली होती त्यामध्येच हे लोणी धुवून घेतलेलं पाणी मी घातलेलं आहे. म्हणजे अजिबात अजून एखादं भांडं इथे खराब झालेलं नाही आहे. याच्यामध्ये अजून थोडेसे लोण्याचे गोळे छोटे छोटे आकारातले तयार होतात, तर ते आपण परत झाडाच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. आता हे जे पाणी आहे हे फक्त पांढरं दुधाचं पाणी आहे, ते तुम्ही झाडांना घालू शकता. जर याच्यामध्ये विरजण घातलेलं असेल तर ते ताक तुम्ही रेसिपीसाठी वापरू शकता. आता हे जे कुकरमधलं जे लोणी आहे त्यामध्ये आपण एक ते दोन वेळेस स्वच्छ थंडगार असं पाणी घालून मस्तपैकी झाऱ्याच्या साहाय्यानेच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ याचं नितळ पाणी असं निघेपर्यंत आपल्याला दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचं आहे. जेवढं जास्त वेळेस तुम्ही याला धुवून घेणार स्वच्छ पाण्याने तेवढं तूप जास्त दिवस टिकायला मदत होते. तुपाला अजिबात वास लागत नाही. अगदी सहा ते सात महिने जरी हे तूप राहिलं ना तरीसुद्धा खराब होत नाही. त्यासाठी स्वच्छ आपलं हे जे लोणी आहे ते धुवून घेणं गरजेचं आहे. तर आता आपलं हे तूप जे आहे ते स्वच्छपैकी धुवून इथे तयार झालेलं आहे. आता या लोटीमध्ये मी फक्त अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. आता या लोण्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि बस हे जे कुकर आहे ते आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर बऱ्याचदा काय होतं, तूप आपलं जर खूप दिवसांची साय असेल किंवा मग कधी कधी लोणी इतकं त्रास देतं ना, अजिबात तूपच निघत नाही. एक एक तासभर आपल्याला गॅस चालू ठेवायला लागतो, नुसता फेस तयार होतो पण तूप कढत नाही किंवा तयार होत नाही. तर त्यावेळेस तुम्ही कुकरमध्ये अशा पद्धतीने फक्त दोन शिट्ट्याच्या आत कुकरमध्ये तूप तयार करू शकता. लोण्याचा गोळा आणि पाणी घालून आपण याला फक्त दोन ते तीन शिट्ट्या, दोनच शिट्ट्या काढायच्या, जास्त काढू नका नाहीतर मग तूप करपू शकतं. बघू शकता मी दोन शिट्ट्या काढलेल्या आहे. झाकण लावताना शिट्टी काढायची नाही किंवा आतली रबराची रिंगही तशीच ठेवायची, जसं आपण डाळ भात शिजवतो ना सेम त्याच पद्धतीने. तर दोन शिट्ट्या लो टू मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायच्या. पूर्ण वाफ गेली की मगच झाकण खोलायचं, कारण बऱ्याचदा काय होतं लोणी कढत असताना वरती फेस येतो आणि मग जर तुम्ही शिट्टी हाताने वरती केली तर सगळा फेस आणि त्यासोबतच तूपसुद्धा बाहेर येईल, तर तसं करायचं नाही. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे, दोन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता हे जे तूप आहे ते कडलेलं आहे व्यवस्थित, पण मला अजून थोडंसं याला अजून जास्त आपण गोल्डन किंवा थोडंसं डार्क रंगावरती हवं आहे मला, मस्तपैकी कडलेलं तूप म्हणतो ना आपण त्या पद्धतीचं. अजूनही एक शिट्टी घेतली असती तरीही चाललं असतं, पण मग तूप कधी कधी अंदाज येत नाही. बऱ्याचदा लोण्यामधलं मॉइश्चर किंवा पाणी जर आटलं लवकर तर मग लोणी करपू शकतं आणि मग आपलं तूपही थोडासा जळकावास त्याला लागू शकतो. म्हणून दोन शिट्ट्या काढल्यानंतर अजून जर तुम्हाला डार्क रंगावरती हवं असेल तर दोन मिनटं गॅस चालू करायचा आणि अशा पद्धतीने तूप कढवून घ्यायचं. तर बघू शकता ह्या तुपामध्ये बेरीचं प्रमाणसुद्धा खूप जास्त कमी आहे आणि वाफेच्या प्रेशरखाली दाबामध्ये लगेचच लोण्यामधून तूप मोकळं होतं. खूप जास्त वेळ गॅस चालू ठेवून किंवा सतत हलवत बसायची गरज पडत नाही आणि मस्तपैकी अगदी दोन शिट्ट्याच्या आतमध्ये तुमचं दहा मिनिटातच तूप कडून तयार होतं आणि भांडीसुद्धा अजिबात जास्त खराब झालेली नाही आहे. फक्त एक आपण जो साईचा डबा होता तो थोडासा तेलकट हो झालेला आहे. त्यानंतर एक झाऱ्या, एक विस्कर आणि जे कढवलेलं जे कुकर आहे ते. त्यानंतर एकही भांडं आपलं इथे तेलकट किंवा तुपकट झालेलं नाही आहे, हातही आपल्याला तेलकट तुपकट करायची गरज पडलेली नाही आहे आणि झटपट अगदी कमी वेळेत अशा पद्धतीने तूपही कडून तयार झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपण जसं पातेल्यामध्ये कढईमध्ये तूप कढवतो त्याच पद्धतीचं हे तूप तयार होतं, पण गॅसही कमी लागतो, मेहनतही कमी लागते आणि भांड्यांचा पसारासुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने कुकरमध्ये एकदा तरी तुम्ही नक्की तूप कढवून बघा, त्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीने तूप कढवून घ्याल ही माझी खात्री आहे. तर अशा पद्धतीने आपण जे तूप आहे ते थोडंसं हलकंसं कोमट झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये गाळून घेतलेलं आहे आणि तूप गरम असतानाच, हलकंसं गरम असतानाच गाळून घ्यायचं, म्हणजे मस्त रवाळ छान सुगंधी तूप तयार होतं. हवंच असल्यास तुम्ही याच्यामध्ये दोन लवंगा किंवा वेलचीसुद्धा बरेच जण घालतात तूप कढवताना, तसंही करू शकता. आता हे जे कुकर आहे ते तुम्हाला दाखवते, अजिबात खूप जास्त बेरी याच्यामध्ये निघलेली नाही आहे, एकदम स्वच्छ आणि भरपूर असं तूप याच्यामध्ये निघतं, बेरीसुद्धा कमी प्रमाणात निघते. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की तूप तयार करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची ही एकदम सोपी अशी तूप कढवण्याची पद्धत किंवा ट्रिक तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आणि आजची ही जी ट्रिक आहे ती जर तुम्हाला मनापासून आवडली असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.